नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी जॅकपॉट, महागाई भत्त्यात तीन टक्क्याने वाढ. पहा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील सर्वात मोठा सण दिवाळीला आता अवघे काही दिवस उरले आहेत. अशा परिस्थितीत कर्मचारी दिवाळी बोनसची वाट पाहत आहेत. दुसरीकडे केंद्र सरकारने दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा दिला आहे. महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्याची घोषणा मोदी सरकारने केली आहे. या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर आणि पेन्शनवर होणार आहे. नवीन डी ए दर हा अठ्ठावन्न टक्के झाला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्याचा दर पूर्वी पंचावन्न टक्के वरून अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत वाढवण्यात आला आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार लागू करण्यात आली आहे. तुमचा पगार किती वाढेल? मित्रांनो, महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात होणारी वाढ पुढील प्रमाणे ही वाढ मूळ वेतनाच्या आधारावर मोजली जाते. शिपाई मूळ वेतन अठरा हजार, नवीन डी ए अठ्ठावन्न टक्के आठ हजार सहाशे चाळीस, मासिक पगार वाढ ही पाचशे चाळीस. या प्रकारे पूर्ण इथं आपण दाखवत आहोत. मित्रांनो, रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी दुहेरी फायदा. या दिवाळीत रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी हा जॅकपॉट ठरला आहे. केंद्र सरकारने रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर दिवसांचा पगार एवढा प्रॉडक्टिव्हिटी लिक्विड बोनस देण्याची मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे loco pilot, track maintainer, station master आणि गार्डसह सुमारे अकरा लाख नॉन गॅझेटेड कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. महागाई भत्त्यातील वाढ आणि अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या पगार एवढा बोनस यामुळे रेल्वे कर्मचाऱ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.